रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांना जवळजवळ 45 हजाराचं लीड मिळालेलं आहे आणि हे आज कार्यकर्ते अशा पद्धतीने जल्लोष करतायत, गुलाल उधळून हा जल्लोष साजरा करतायत. बघितलं तर मोठ्या प्रमाणात नारायण राणे यांचा जल्लोष हा सध्या केला जातोय. इथे बघितलं तर ज्यांची रॅलीची तयारी आहे ती सध्या होताना दिसते. एकंदर पाहिलं तर ही जी लढत होती ही खऱ्या अर्थाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची ही लढत विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे होती. मात्र आता बघितलं तर नारायण राणेंचा विजय होताना दिसतोय. आतापर्यंत 19 फेरीपर्यंत मतं आलेले आहेत आणि 45 हजाराचा लीड मिळाले. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र न्यूज, रत्नागिरी. नारायण राणे यांचा विजय हा पक्का असल्यामुळे आता बघितलं तर ज्या 19वी जी फेरी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लीड दिसतंय. जवळजवळ 40 ते 50 हजाराचं जे लीड आहे ते सध्या मिळतंय. एकूण 24 फेऱ्या आहेत. आता अंतिम फेऱ्याची जी आहे ती होणार आहे.
गणपती बाप्पा,
मात्र यावेळी आपल्या समवेत आहेत प्रमोद जटार. मला सांगा साहेब, आज विजय आहे आणि आता विजय जल्लोष होतो, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
तुम्हाला साहेब, हा विजय होणार आहे खात्री होती का?
अरे 1000% खात्री ती बाबा. मी सकाळी सांगून गेलो होतो ना, 60,000ला लॉक करा म्हणून. 48 झाले, आणखीन 12,000 मिळणार. 60,000ने विजय.
निश्चितच आज बघितलं तर हे होते माजी आमदार प्रमोद जठार, यांनी सांगितलं 60 हजाराने विजय झालाय. आणि इथे बघितलं तर रॅलीची जी तयारी आहे ती जय्यत तयारी ते सध्या दिसते. सगळीकडे बघितलं तर रॅलीच्यासाठी हे भाजप कार्यकर्ते हे सज्ज झालेले दिसत आहेत. त्यामुळे काही वेळातच ही रॅली आहे ती रत्नागिरीतून सिंधुदुर्गच्या दिशेने निघेल. यापूर्वीच नितेश राणे यांनी सांगितलं होतं की रॅली असेल ती लक्षवेधी असेल आणि त्यामुळे ही जी रॅली आहे ती आता काही वेळातच काढली जाणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, रत्नागिरी.